नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या चालू असलेल्या ऑगस्ट महिन्याचा संपूर्ण हवामानाचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हानिहाय तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या भागामध्ये कोणत्या तारखेला कधीपासून पावसाला सुरुवात होणार, पे याचबरोबर संपूर्ण शेती शेती कामायोग्य वातावरण कधीपासून राहणार, कोणत्या तारखेला राहणार, याच्या संदर्भात संपूर्ण हवामानाचं डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय मी तुम्हाला हवामान अंदाज सांगणार आहे तो पंजाबरावांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये पंजाबरावांच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की राज्यामध्ये सध्या जे काही रिमझिम पाऊस सुरू आहे, आता रिमझिम पाऊस चालू असलेला आता तो पाऊस बंद होणार आहे आणि रिमझिम पाऊस बंद झाल्यावर आता जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये रिमझिम पाऊस बंद होऊन आता राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात सुरुवात होणार आहे. म्हणजे ठोकर मोठ्या थेंबांचा पाऊस पडणार आहे आणि रानाच्या बाहेर निघणारा पाऊस पडणार आहे. आणि मित्रांनो, पाच ऑगस्टपर्यंत म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान म्हणजे पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये जोरदार पाऊस आहे. आता कोण्या विभागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये पूर्व विदर्भ, नागपूर, वर्धा, अमरावती, अचलपूर, वाशिम, अकोला, बुलढाणा, वैजापूर, जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि जालना म्हणजे त्या पट्ट्यामध्ये जोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि उर्वरित राज्यामध्ये सुद्धा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे. आणि मित्रांनो, सहा आणि सात ऑगस्ट सहा आणि सात ऑगस्ट दरम्यान या सहा आणि सात तारखेच्या दरम्यान ऊन राज्यामध्ये ऊन ऊन पडणार आहे. त्यानंतर पुन्हा नऊ तारखेनंतर राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काय मी पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज सांगत आहे तो शेतकऱ्यांनी स्पष्टपणे लक्षात घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. पाच ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये जोरदार पाऊस आहे, उर्वरित राज्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. आणि सहा सा सहा ऑगस्ट, सात ऑगस्ट आणि आठ ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये ऊन पडणार आहे, ऊन उन्हाची तीव्रता वाढणार आहे. त्या त्यानंतर परत नऊ ऑगस्ट नंतर पुन्हा राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. आता भरपूर लोकांच्या माध्यमातून म्हण म्हणण्यात येत आहे की पंजाबराव डख सांग सांगत आहेत की भरपूर लोकांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की ऑगस्टमध्ये पावसाचा खंड पडणार आहे, परंतु ऑगस्टमध्ये पावसाचा खंड पडणार नाही अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पाच किंवा एक दोन दिवसाचा पाऊस जर नाही पडला तर तो खंड असं खंड असं होत नाही, त्यामुळे पा ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड पडणार नाही अशी माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोण्या विभागामध्ये पाऊस पडणार हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या भागामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर एक ऑगस्ट ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान राज्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये जोरदार पाऊस आहे. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तर मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल या भागामध्ये जोरदार पाऊस आहे. यानंतर सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दरम्यान पुन्हा राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढणार आहे. त्यानंतर परत नऊ नऊ ऑगस्टनंतर पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज सांगलेला आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या भागामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये आणि ज्या विभागामध्ये उन्हाची तीव्रता जास्त राहणार किंवा दिवसभर जर ऊन पडत असेल तर उन्हाची तीव्रता जर तुमच्या भागामध्ये जर वाढलेली असेल तर पाऊससुद्धा तुमच्या भागामध्ये येणार आहे. परंतु जे काही ढगाळ वातावरण जे राज्यातलं आहे ते मात्र ढगाळ वातावरण कमी होऊन उन्हाची तीव्रता वाढणार आहे. परंतु उन्हाची तीव्रता वाढली जरी असली तरी पाऊस मात्र कमी होणार नाही, पाऊस मात्र चालूच राहणार आहे. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड काय पडणार नाही. जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात येणार देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, याचबरोबर जे काही I am D आहे, I am डीच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या पावसाचा अंदाज ऑगस्ट महिन्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. परंतु जे काही इतर हवामान अभ्यासक आहेत त्यांच्या माध्यमातून ऑगस्ट ऑगस्टमध्ये पा ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड पडणार असल्याची माहिती सांगण्यात येत आहे. परंतु पंजाबरावांच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा आगळावेगळा अंदाज सांगण्यात सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. आता पंजाबरावांच्या माध्यमातून आज सांगण्यात आलेलं आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये काय पावसाचा खंड पडणार नाही, परंतु भाग बदलत पाऊस पडणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये, असा हवामान अंदाज पंजाबरावांच्या माध्यमातून सांगण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परत तुम्हाला थोडक्यात हवामान अंदाज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पाच ऑगस्टपर्यंत नागपूर, वर्धा, अमरावती, अचलपूर, वाशिम, अकोला, बुलढाणा, नंदुरबार, नाशिक, जळगाव, वैजापूर, धुळे, छत्रपती संभाजीनगर आणि जालना किंवा हिंगोली या सर्व विभागामध्ये या सर्व या पट्ट्यामध्ये पाच ऑगस्टपर्यंत पाऊस आहे. आणि उर्वरित राज्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. आणि फक्त सहा, सात, आठ तारखेला राज्यामध्ये ऊन पडणार असल्याची माहिती पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वरिष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटंसं हवामानाचं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तूर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.